KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कालच धर्मांतरण बंदी कायदा हा अस्तित्वात आला पाहिजे, याबाबत अतिशय कडक कायदे केले पाहिजेत याविषयी मी विवेचन केलं होतं. त्याच अनुषंगाने प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांकडनं असे जलालुद्दीन कुठे सापडतात का म्हणून तपास करा असा पत्रव्यवहार झाला पाहिजे, असे आदेश त्या त्या जिल्ह्याच्या मुख्य पोलीस आयुक्त किंवा कलेक्टर अशा लोकांपर्यंत असे आदेश गेले तर बरं होईल, अशी ही एक नागरिक म्हणून विनंती करतो. आणि याच अनुषंगाने अजून एक कायदा अस्तित्वात का आला पाहिजे याच्यासाठी मी स्वतः अनुभवलेली एक कहाणी सांगतोय. हा कायदा आहे लोकसंख्या नियंत्रण कायदा आणि हा कॉमन सिव्हिल कोड जर आपण केलं तर आपोआप हा कायदासुद्धा अस्तित्वात येऊ शकतो, परंतु सेपरेटली हा पण कायदा नितांत गरज असलेला कायदा आहे. अदरवाईज या आपल्या भारत देशाचं भवितव्य बहुधा काही खरं नाही असंच म्हणावंसं वाटतंय. आता मी अनुभवलेली कहाणी काय आहे आणि या कायद्याची आवश्यकता का आहे हे तुम्हाला आपोआप पटेल. पुणे येथील सारसबागेमध्ये गणपतीचं मंदिर आहे, सर्वज्ञात आहे. सारसबागेचं एक विशिष्ट टायमिंग आहे, त्या टायमिंगला ती बाग उघडली जाते, संध्याकाळच्या वेळेस विशिष्ट टायमिंगला ती बाग बंद केली जाते. या वेळेमध्ये तिथे अनेक लोक दर्शनाला येतात. तिथे कोणी जायचं कोणी नाही जायचं असं काहीही बंधन नाही. त्यामुळं सर्व धर्मियांना सारसबाग ही नेहमीच इतर बागेंप्रमाणे खुली असते. गणपतीचं दर्शन घेऊन पायऱ्या उतरून येतानाच थोडंसं पुढं आल्यावर डाव्या हाताला मला एका छोट्याशा गवताळ जागेवर आणि तिथे एक बेंच पण होता. या बेंचच्या लगत 5-6 मुलं खेळताना आणि बेंचवर एक प्रौढ मुस्लिम महिला, जिच्या पोटावरून समजत होतं की ती प्रेग्नंट आहे, आणि तिच्या शेजारी एक 18-19 वर्ष असावं वय अशी एक मुस्लिम युवती.
हे दृश्य पाहताना जी 5-6 मुलं खेळत होती त्यांच्या वयातलं अंतर पाहिल्यावर माझ्या मनात कुतूहल निर्माण झालं की या दोनच बायका आणि ही एक तर अविवाहित दिसतीये, एक प्रेग्नंट दिसतीये. ठीक आहे, ह्यांच्यासोबत कोणीतरी पुरुष मंडळी असणारच आहेत, त्याशिवाय हे इतके सगळे मिळून येणं शक्य नाही आहे. असा एक मनात कयास बांधून थोडासा आम्ही कडेला गप्पा मारत उभे राहिलो, मी आणि माझा मित्र. तेवढ्यात एक मुस्लिम व्यक्ती यांच्या दिशेने येताना मला दिसली आणि माझा अंदाज खरा ठरला. तोच तो त्यांच्यासोबत आलेला व्यक्ती होता. अर्थात त्या प्रेग्नंट बाईचा तो नवरा होता हे नंतर त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं एकमेकांशी जे संभाषण चालू होतं त्याच्यावरून समजलं. कुतूहलापोटी मी सहज त्यांच्याजवळ गेलो, आम्ही दोघंही, आणि त्या व्यक्तीला मी विचारलं, मियाजी नमस्ते, कैसे हो वगैरे जुजबी मी बोलायला सुरुवात केली. क्या बगीचे में घूमने आए हो बच्चों को लेकर, किसके है बच्चे? तो हसत म्हणाला, किसके यानी की मेरे ही है साहब. आता ती जवळपास 6 मुलं खेळत होती, प्रत्येकाच्या वयामध्ये थोडं थोडं अंतर. त्यात सर्वात मोठी एक मुलगी होती तिथे, ती साधारण 13-14 वर्षाची होती. मी आश्चर्यचकित झालो. मी त्याला विचारलं, ही सगळी मुलं 6च्या 6 तुमची आहेत? या 2 मुली 4 मुलं खेळतायत ती? हाँ साहब, अपनी ये तो है, और ये मेरी बीवी के बगल में जो बैठी है वो मेरी साली है. अच्छा म्हटलं, और वो बीवी प्रेग्नेंट है अभी? हाँ, 7वां. फिर क्या होगा, बेटा बेटी क्या चाहिए? क्या पूछते हो साहब, आपके हिंदुओं के जैसा हम वो मशीन में जाकर चेक नहीं करते, वो अल्लाह की देन रहती साहब. हा प्रश्न ऐकून त्याच्या बीवीला सुद्धा थोडा राग आला, ती पण मध्ये पडली. कुछ भी ना पूछो म्हणून ती म्हणली, हे सब अल्लाह की देन है. शेवटी मी त्यांना आश्चर्याने विचारलं की मियाँ जी, आप करते क्या हो, आपकी आमदनी क्या है? इतने 6 बच्चों की स्कूल की फीस, ये कपड़े का खर्चा, या अभी शायद कभी कभी आप बगीचे में आते होंगे, या आप इनको खाने के लिए कुछ लाए हो, ये एक 100-150 रुपये खर्चा, आप करते क्या हो वैसे, आपका कोई बिजनेस है या कुछ काम करते हो? कुछ नहीं साहब, रिक्शा चला लेता हूँ और जो भी मिलता है वो बस अपने परिवार के लिए खर्चा करता हूँ. यहाँ किसको बैंक भरना है साहब, ज़िंदगी और मौत का कुछ भरोसा नहीं, जितना कमाता हूँ उतना अपने परिवार के लिए खर्च में कुछ भी मुझे ये नहीं लगता वो नहीं लगता. अशी त्याची एक बडबड सुरू झाली.
मग सहज मी विचारलं, ये अपनी बीवी की बहन को क्या आप संभालते, अपने घर पे लेके आए? हाँ साहब, अभी उसकी उम्र हो गई 18, अभी शादी विधि देखना पड़ेगा, लेकिन बच्ची बराबर नहीं, संस्कार अच्छे नहीं, कुछ भी नहीं आता इसको बनाने. इसके लिए मैं बोला चलो बड़ी बहन है, इसको सिखाओ, अगर शादी ब्याह होके दूसरे घर चली जाएगी, कुछ सालन बिलन बनाने नहीं आया, हाँ कपड़ा बर्तन मांजने नहीं आया तो क्या कहेंगे लोग. इसके लिए साहब ये साली का भी अभी परवरिश ही कहो ना, इसके आगे की मैं ही कर रहा हूँ. और क्या है, उसके पास जाना है तो कुछ जवाब देंगे ना हम, कुछ तो नेक काम करके जाना पड़ेगा ना साहब. एक साली को अपनी अपनी राह पे चलने के लिए थोड़ा सा कामयाब बनाने की कोशिश कर रहे हैं हम, दोनों मियाँ बीवी कर रहे हैं. ये इसकी बड़ी बहना है, इसका तो फ़र्ज़ बनता है, और मैं उस घर का दामाद हूँ, बेटे जैसा हूँ, मेरा भी तो फ़र्ज़ बनता है. असे काही संस्कारक्षम वाक्य त्याच्याकडनं ऐकून मी थोडासा अचंबित झालो. पण ही 6 मुलांची रांग आणि 7वी प्रेग्नन्सी आणि एक रिक्षा चालवणारा रिक्षा चालक, परंतु बेधडकपणे सांगतात की या अल्लाह की देन है, वो जब तक देता रहेगा तब तक हम लेते रहेंगे. अशा मेंटॅलिटीनी आपल्या लोकसंख्येचा भस्मासूर वाढवण्यास कारणीभूत झालेला हा एक समाज. आणि म्हणूनच common civil code, one nation one law, one nation one education आणि रेफ्युजीजबद्दलसुद्धा काही कडक नियम. धर्मांतरण कुणालाही कंपेल करून धर्मांतरण करता येणार नाही, हा तसा अलिखित नियम आहे, पण तो पाळला जात नाही. आणि घटनेमध्ये समता बंधुता पाहिजे तुम्हाला, घटनेमध्ये समता हा शब्द पाहिजे, पण मग समान नागरी कायदा नको आहे, मग ही समानता का नको आहे? इथेच खरी मेख आहे. आणि मग बाहेरून सुद्धा मुस्लिम धर्मीय त्यांचा लोंढा वाढतोय, कोणीही येते, कुठेही राहतंय, अवैधरित्या राहत आहेत. काही राज्यांमध्ये कडक मामला सुरू आहे, कॉम्बिंग ऑपरेशन करून बांगलादेशी आणि इतर देशातनं आलेले मुस्लिम लोकांना हुडकून काढलं जातं आहे. Bogus Aadhaar card, PAN card जप्त केली जात आहेत. परंतु ही बोगस आधार आणि बोगस पॅन जिथून दिली जातात तिथं घाव का घातला जात नाही, हा मोठा प्रश्न एक नागरिक म्हणून सतत भेडसावतो मला.
अरे, तुमच्या यंत्रणाच जर लाचखोर प्रवृत्तीने कामं करत असतील तर ही न संपणारी कथा होती. तुम्ही कॉम्बिंग ऑपरेशन करायचं, आधार पॅन जप्त करायची, 2-4 दिवस त्यांना शेल्टरला ठेवायचं, बिर्याणी खाऊ घालायची, त्यांची यथोचित व्यवस्था करायची बांगलादेशच्या सीमेपर्यंत नेऊन सोडण्याची आणि बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला पडलेल्या भगदाडांमधनं त्यांनी परत दुसऱ्या एरियात यायचं. बोगसच आधार कार्ड द्यायची आहेत, बोगस पॅन कार्ड द्यायची आहेत, मग नाव कोणतंही चालतं ना. पुन्हा तीच व्यक्ती नाव बदलून, एरिया बदलून पुन्हा तुमच्या भारताचा नागरिक बनूनच राहते. पुन्हा दारिद्र्य रेषेखालचं त्यांना रेशन कार्ड दिलं जातं आणि सर्व प्रकारच्या शासकीय सुविधा ते मिळवत राहतात. मग हे अनएंडिंग सर्कल कुठेतरी तुटलं पाहिजे ना. हे अल्लाह की देन है, हम क्या, हम कितने भी बच्चे पैदा करेंगे, हमारे धर्म में चलता है, जो जन्म लेता है उसे अल्लाह संभलता है, उसकी रोजी रोटी का ख्याल वो रखता है, अपने को क्या, अपन सिर्फ काम करते रहने का. अशा प्रवृत्तीने जर प्रत्येक कुटुंबामधला एक व्यक्ती, एक स्त्री, ज्या घरामध्ये 4 बायका अलाउड आहेत, जोपर्यंत कॉमन सिव्हिल कोड होत नाही तोपर्यंत त्यांची ही नियमावली चालूच राहणार. मोमेडन लॉ, त्याची ॲप्लिकॅबिलिटी, त्यांच्या त्यांच्या धर्मानुसार राहण्याची मुभा ही चालूच राहणार. मॅरेजच्या बाबतीत Christian law, Parsi law, <laughs> they are also different, ते त्यालाच मानतात. म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्र राहावं, समता बंधुता असावी, भाईचारा असावा, हा ठेका फक्त हिंदुस्थानातल्या हिंदू लोकांनीच घेतलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, हा जो सारसबागेत मी अनुभव घेतला त्याच्यानंतर मला प्रकर्षाने असं सांगावंसं वाटतंय प्रशासकीय यंत्रणांना आणि राजकारण्यांना की धर्मांतरण बंदी, कॉमन सिव्हिल कोड आणि लोकसंख्या नियंत्रण कायदा हे अत्यावश्यक कायदे आहेत. हे सध्या लोकसभा आता हिवाळी अधिवेशन चालू होईल, कुठल्या तरी खासदाराला, सत्ताधारी पक्षातल्या एखाद्याला ही गोष्ट जाणवली पाहिजे, त्यांनी हा आवाज उठवला पाहिजे, याच्या बाबतीतली बिलं तयार झाली पाहिजेत, ती पास होण्याकरता हे धडपडलं पाहिजे सत्ताधारी पक्षांनी. आपली व्होट बँक, आपली व्होट बँक असा नारा लगवत या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका थोडीशी कमी करता आली तरच या देशाचं भवितव्य, तरच त्या सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांचा घाम जो गळतोय, रक्त जे सांडतंय ना, त्याला कुठेतरी न्याय दिला असं मला तरी वाटेल.
कायदे बनवणं हे सर्वस्वी तुमच्या राजकारण्यांवरती अवलंबून असतं. लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एखादा कायदा, त्याचं बिल संमत केल्यानंतर सन्माननीय महोदया राष्ट्रपती यांच्याकडे ते गेल्यानंतर त्यांनी सँक्शनिंग एकदा सिग्नेचर केली की मग तो कायदा तयार होतो, अंमलात येतो, सगळ्या भारत देशभर तो लागू होतो. ही प्रक्रिया तशी थोडी जटिल आहे, त्यासाठी बहुमत नक्की लागतं. आज सत्ताधारी पक्षांनी जर हे मुद्दे मांडले तरच याच्यामध्ये काहीतरी आपल्याला चांगलं हाती लागू शकतं. वक्फ कायद्याची जी काही गत झाली आहे, जी काही चर्चा, जी काही JCP तिथे एस्टॅब्लिश करावी लागली, त्यानंतर पुन्हा मुदतवाढ, ह्या अशा घटना घडत राहणार आहेत. इतक्या सहजरित्या हे कायदे बनणार नाहीत. त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत घेत मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षातले काही मंत्री हे कायदे बनवण्याकरता नक्कीच उत्सुक असतील. त्यांना या कायदे बनवण्यामध्ये यश मिळावं. ज्या काही सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्यात काही विद्वान वकिलांनी याच बाबतीत, त्या याचिकासुद्धा पटलावर लवकर याव्यात आणि देशाचं भवितव्य लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाकडनं सुद्धा एक हिरवा कंदील मिळावा याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, खरोखर जनतेमधून सुद्धा हे कायदे बनवण्यासाठी काही ना काही निवेदनं प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरला दिली गेली पाहिजेत, असाही सगळ्या संघटनांना मी नम्रपणे विनंती करतो. जय हिंद, जय भारत.